नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पुंडलिक आहेर, तुमचा अस्थिरोग तज्ज्ञ, नाशिक येथे कार्यरत आहे. मी सांधे प्रत्यारोपण आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेमध्ये निष्णात आहे. हे जे आजूबाजूला असतात ते स्नायू असतात. ही गुडघ्याची वाटी असते, हे गुडघ्याच्या मांडीचं हाड, हे पायाचं हाड, आणि जे तुम्हाला याच्यामध्ये ब्ल्यू कलरचं दिसतंय त्याला गादी म्हणतात. या गादीचं महत्त्वाचं काम हे असतं की वरचं हाड खालच्या हाडाला घसलं जाणार नाही, ज्याच्यामुळे आपण जी ॲक्टिव्हिटी करू ती एकदम सुरळीत राहील, एकदम सॉफ्ट राहील. ते काम त्या गादीचं असतं. आता एक्झॅक्टली जसं जसं वय वाढत जातं तसं तसं गादी झिजायला लागते. त्यामुळे म्हातारपणामध्ये जसं जन्माला आलेल्या बाळाचे केस काळे असतात आणि पुढे पुढे जसं वाढत जातं तसं ते पांढरे होतात. तुम्ही पांढऱ्या केसांना काळे करू शकत नाही, फक्त त्याला कलरच लावू शकतात. तसंच त्याच पद्धतीने ही गादीची झीज काही लोकांमध्ये पन्नाशी नंतर, काही लोकांमध्ये साठ वर्षानंतर ही झिजायला लागते. मग ती एकदा झिजायला लागली की तुम्ही काहीही केलं की तिची झीज रोखू शकत नाही. हा, पण काही गोळ्या औषधं अशा असतात की त्यांची झीज रोखू म्हणजे रोखू नाही शकत, पण कमी प्रमाणामध्ये करू शकतात. तर ही गादी झिजल्यामुळे म्हातारपणामध्ये वरचं हाड आणि खालचं हाड एकमेकांना घसायला लागतं, ज्याच्यामुळे करकर वगैरे आवाज येतो आणि आपल्या दैनंदिन ज्या क्रिया असतात त्या क्रिया पण असह्य होऊन जातात. आणि त्याच प्रकारे आपल्या गुडघ्यामध्ये जे काही ऑइल असतं त्या ऑइलची क्वालिटी पण खराब होऊन जातं जेव्हा ही गादी खराब होते. आपण बघितलं की हे मांडीचं हाड आणि पायाचं हाड एकत्र येऊन गुडघा तयार होतो आणि त्यांचा जो भाग गुडघ्यामध्ये असतो त्या हाडांचा, त्याच्यावरती कार्टिलेज नावाचं एक आवरण असतं ज्याला आपण कुर्चा म्हणतो. तर आपण इथं बघू शकता हा एक नॉर्मल गुडघा आहे जो यंग लोकांमध्ये असतो आणि हे जे तुम्ही बघताय ही आपण ज्याला आपण गादी म्हणतो, ज्याला आमच्या भाषेमध्ये मेनिस्कस असं म्हटलं जातं. तर नॉर्मल लोकांमध्ये अशी संरचना असते. जेव्हा वय वाढत जातं, वय वाढत गेल्यानंतर जेव्हा कुर्च्याची झीज होते, तर कुर्च्याची झीज झाल्यानंतर आपला गुडघा अशा पद्धतीने असतो. तुम्ही इथं बघू शकता की या गुडघ्यामध्ये खड्डा पडलेला आहे. खड्डा पडला म्हणजे याचं कार्टिलेज खराब झालेलं आहे त्या भागातलं. आणि जेव्हा हे कार्टिलेज अजून पुढे जातं तेव्हा पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे की ते कार्टिलेज अजून घासलं जातं, जी म्हातारपणामध्ये अशी अवस्था असते. आणि अजून जास्त खराब झालं तर मग आपण इथं बघू शकतात की पूर्ण गुडघाच असा खराब झालेला असतो. आणि याच्यामुळे काय होतं की व आजूबाजूचे जे हाडं आहे, हाडं आणि स्नायू त्यांच्यावर जास्त प्र जास्त प्रमाणात लोड येतो आणि त्याच्यामुळे काय होतं की इकडे आपण बघू शकता की हाडाचा जो आकार असतो तो हाडाचा आकार पूर्णपणे ओबडधोबड झालेला असतो, ज्याच्यामुळे रुग्णाला चालताना त्रास होतो, पायाला बाक येतात मधल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने आणि रुग्णाला असह्य वेदना होतात. आता या फ्रेममध्ये आपण बघू शकता की नॉर्मल गुडघा हा कशा प्रकारे काम करत असतो. तर हा आपला नॉर्मल गुडघा आहे. याच्यामध्ये तुम्ही कुर्चा बघू शकता जो ब्ल्यू कलरने शो केलेला आहे आणि ही गुडघ्याची वाटी असते. हा गुडघा नॉर्मल गुडघा आहे. आता म्हाताऱ्या लोकांमध्ये हा गुडघा कसा असतो, तर म्हाताऱ्या लोकांमध्ये हा गुडघा अशा पद्धतीने असतो. आता तुम्ही इथं बघू शकता की पूर्ण लाल लाल कलरचा झालेला आहे, म्हणजे जो ब्ल्यू कलरचा जो नॉर्मल कुर्चा असतो तो खराब झाला आहे. तो खराब झाल्यामुळे जे कुर्च्याच्या खाली जो बोन असतो तो बोन एक्सपोज होतो. तो बोन एक्सपोज झाल्यामुळे काय होतं की हाडावर जास्त ताण येतो आणि हाडाची जी रचना असते किंवा शेप असतो तो शेप पण चेंज व्हायला सुरुवात होते अतिरिक्त लोडमुळे. आणि मग आता या गोष्टीपासून जर रुग्णाला वेदनेपासून वेदनामुक्त व्हायचं असेल तर आमच्याकडे काही पर्याय असतात. ते पर्याय आम्ही रुग्णाला देत असतो. शक्यतो आमच्याकडे ऑपरेशन टाळायच्या गोष्टीच रुग्णाला प्रथम दिल्या जातात. ऑपरेशन हा शेवटचा पर्याय सुचव सुचवला जातो. आमच्याकडे स्टार्टिंगला गोळ्या, औषधं आणि फिजिओथेरपीने आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशनने आम्ही रुग्णाला वेदनाविरहित करायचा प्रयत्न करतो. ते नाही झालं तर आमच्याकडे दुसरा पर्याय म्हणजे ओझोन थेरपी आलेली आहे, तर ओझोन थेरपी देत असतो. आणि अगदीच गरज पडली, जेव्हा दुखणं असह्य झालं, एक एक पाऊल चालताना पण रुग्णाला त्रास होत असेल, चालतं बसणं दैनंदिन जिंदगी अवघड झाली असेल, तर अशा वेळेस आम्ही गुडघा बदलीचं ऑपरेशन सुचवलं जातं. आणि गुडघा बदलीचं ऑपरेशन तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने केलं जातं. याच्यामध्ये जो खराब झालेला हाड आहे, खराब झालेला खुर्चा आहे, तो सगळं काढलं जातं, गादी वगैरे काढली जाते आणि त्याच्याऐवजी हे मेटलचे इम्प्लांट येऊन प्लास्टिकची ही गादी मध्यभागी टाकली जाते, ज्याच्यामुळे रुग्ण पहिल्यासारख्या सगळ्या गोष्टी करू गोष्टी करू शकतात. अगदी आमचे काही रुग्ण असे आहेत काही जे ऑपरेशन केल्यानंतर त्यांनी पंढरीची वारीसुद्धा केलेली आहे. आता आपण इकडे बघू शकता, गुडघा रोपण केल्यानंतर ही काही अशी अवस्था असते. इकडे बघा, हे मांडीचं हाड आहे, हे पायाचं हाड आहे. जे लेअर असतं ते काढून घेतलं जातं आणि त्याच्याऐवजी मेटलचं कोबाल्ट क्रोमियम असतं, वेगवेगळ्या पद्धतीचे इम्प्लांट असतात, वेगवेगळ्या मटेरियलने बनलेले असतात, ते टाकलं जातं. आणि ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये समतोल ठेवण्यासाठी, कारण की आता आपण लिगामेंट काढून घेतलेले असतात, तर तो समतोल ठेवण्यासाठी हे स्पेशल प्रकारचं प्लास्टिक, ज्याला आम्ही पॉलिथिलीन म्हणतो, हे मध्ये टाकलं जातं, जे गुडघ्यामध्ये बॅलन्स ठेवतं. आणि अशा पद्धतीने तुमचा नवीन गुडघा तयार होतो आणि नवीन गुडघा तयार झाल्यानंतर तुम्हाला नवीन आयुष्याची संधी भेटते. आता या विविध व्हिडिओमधून मी तुम्हाला गुडघा आणि त्याच्याविषयी थोडीशी माहिती देण्याचा माझा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला काही गुडघ्याविषयी जाणून घ्यायची असेल, तसंच हाड आणि सांध्याविषयी काही गोष्ट जाणून घ्यायची असेल तर ती जाणून घेण्यासाठी माझी स्वतःची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता. त्याच्यामध्ये एकूण एक गोष्ट मी मांडलेली आहे. त्याच्यामध्ये माझे लेख पण आहेत, ब्लॉग्स पण आहेत, व्हिडिओज पण आहेत, ते सविस्तर तुम्ही बघू शकता. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमच्या वेबसाईटवर भेटून जातील. आणि आमचा संपर्क क्रमांक आणि आम्ही कुठे असतो तुमच्या मदतीसाठी ते पण आम्ही तिथे दिलेलं आहे. तर आम्हाला एक संधी द्यावी ही आम्ही अपेक्षा करतो.
अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि आमचे सर्व सोशल चॅनल्सला फॉलो करा.